सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी फिटणार नाही. चंद्र सूर्यपर्यंत नाव तुमचे मिटणार नाही. अशा वीर मातेने घडविलेला पुत्र कसा असेल हो? कसा असेल तो पुत्र, कसा असेल तो राजा, कसे असतील ते राज्य आणि कसे असतील ते स्वराज्य. शिवछत्रपती म्हणजे मावळातील मेट, शिवछत्रपती म्हणजे मनगटातील बळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातील धैर्य, शिवछत्रपती म्हणजे त्या सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊचा पुत्र, शिवछत्रपती म्हणजे एक व्यक्ती नसून एक विचार. अठरा पगड जातीतील मावळ्यांना एकत्र घेऊन शिवरायांनी स्वराज्य स्थापन केले. बाजी प्रभू, देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी, संताजी, जिवाजी अशा असंख्य मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी स्वराज्य स्थापन केले. विजेसारखी तलवार चालून गेला, निधडक छातीने अख्ख्या हिंदुस्थानाला हलवून गेला. मुठभर मावळ्या मुठभर मावळ्यांना एकत्र घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. असा माझा एकच राजा शिवबा घडून गेला, असा माझा एकच राजा शिवबा घडून गेला. पासष्ट किलोची तलवार बाळगतो त्याचे नाव येसाजी. दोन हजार शत्रूशी एकटा झुंजत राहतो त्याचे नाव बाजी. हात हात तुटला तरी शत्रूशी एकटा झुंजत झुंजतो त्याचे नाव तानाजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट मुकुट तोडून आणतो त्याचे नाव धनाजी. धान्यावगाल सामोर जातो आणि उभा फाडतो त्याचे नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचे तोरण बांधतो त्याचे नाव शिवाजी. शिवराय सांगायला का फार सोपे आहे तो, शिवराय ऐकायला पण फार सोपे आहे. शिवरायांचे जयघोष करणे सुद्धा फार सोपे आहे, पण शिवरायांना अंगीकारणे फार अवघड आहे. आणि जो शिवरायांना अंगीकारतो ना तो या जगावर राज्य करेल एवढे मात्र नक्की आहे. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा आता सह्याद्रीला माझा राजा कसा होता, माझा शिवबा कसा होता. विचारा आता सह्याद्रीला माझा राजा कसा होता, माझा शिवबा कसा होता. राजा राजा कशी सांभाळली तुम्ही एवढी मोठी प्रजा. तुमचा आजचा माळामध्ये आम्ही दोन आणि आमचे दोन, आमच्यात होते चौकोन, मग चौकोनातील जातात दोन, मग उरलेल्यांना आधार कोण. अशी कठीण परिस्थिती या महाराष्ट्राची आली. शिवरायांवर जसे संस्कार जिजाऊने केले तसे संस्कार आमची आई आमच्यावर करत नाही. म्हणूनच तर कोणी मन तोडले की करा आत्महत्या, पेपर अवघड गेला करा आत्महत्या, टेन्शन आलं टेन्शन आलं करा आत्महत्या, बायकोंच्या करा आत्महत्या, नवऱ्यांचा त्रास दिला करा आत्महत्या. आज नेमकं झाले तरी काय आत्महत्या करायला? काय आदर्श घेतला आपण त्या शिवरायांचा? शिवरायांवर सुद्धा फार संकट आली, पण मनात कधी विचार आला नाही की आत्महत्या करावी म्हणून. शिवरायांनी प्रत्येक संकटातून वाटा शोधल्या, मार्ग काढला, म्हणूनच तर हिंदवी स्वराज्य स्थापन झाले. म्हणूनच तर मला असं वाटते, आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, कधी संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.